आकाशवाणी MUMBAI, रश्मी पाटकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. दिव्यांगजनांचा सार्वजनिक वावर सोयीचा व्हावा तसंच त्यांना सन्मान वागणूक दिली जावी हे सर्वांचं कर्तव्य आहे, असं राष्ट्रपतींचं प्रतिपादन. समावेशासाठी भारत अभियानाला 9 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त देशभरात विविध कार्यक्रम. नवीन फौजदारी कायद्यांमुळे वसाहतवादाच्या मानसिक गुलामगिरीतून भारतीयांना मुक्ती मिळाल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. अदानी उद्योग समूहाचं कथित लाचखोरी प्रकरण, संभल हिंसाचार आणि इतर मुद्द्यांवरून निदर्शनं करत संसदेत विरोधी पक्ष सदस्यांचा सभात्याग. आणि फेंजल चक्रीवादळामुळे पुद्दुचेरी आणि तामिळनाडूत जनजीवन विस्कळीत, आतापर्यंत 24 जणांचा मृत्यू. दिव्यांगजनांचा सार्वजनिक वावर सोयीचा व्हावा तसंच त्यांना समान वागणूक दिली जावी हे सर्वांचं कर्तव्य आहे, असं प्रतिपादन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी केलं आहे. आंतरराष्ट्रीय दिव्यांगजन दिनानिमित्त नवी दिल्ली इथं आयोजित दिव्यांग व्यक्तींच्या सक्षमीकरणासाठीचे राष्ट्रीय पुरस्कार प्रदान केल्यानंतर त्या बोलत होत्या. दिव्यांगांना कोणत्याही अडथळ्याशिवाय जगता येणं हा समाजासाठी प्राधान्यक्रम असायला हवा. ज्या समाजात दिव्यांगांना समान संधी आणि वागणूक मिळेल तोच समाज प्रगत समाज असतो. याच उद्दिष्टानं सुगम्य भारत या अभियानाची वाटचाल सुरू आहे, असं राष्ट्रपती यावेळी म्हणाल्या.
विश्व समुदाय में अपने दिव्यांग साथियों के सशक्तिकरण की भावना का होना बहुत अच्छी बात है। इस भावना के साथ सभी दिव्यांगजन को सहजता और बराबरी का अनुभव करना पूरा मानवता का कर्तव्य है। दिव्यांगजन को हर तरह से बाधामुक्त वातावरण सुलभ कराना समाज की प्राथमिकता होनी चाहिए। सही मायने में उसी समाज को संवेदनशील कहा जा सकता है जिसमें दिव्यांगजन को समान तथा प्राप्त होते हैं। इसी सोच के साथ सुगम्य भारत के निर्माण का राष्ट्रीय लक्ष्य तय किया गया है।
आंतरराष्ट्रीय दिव्यांग व्यक्ती दिनानिमित्त आज राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते दिव्यांग व्यक्तींच्या सक्षमीकरणासाठी राष्ट्रीय पुरस्कार प्रदान करण्यात आले. यावेळी एकूण 22 व्यक्ती आणि 11 संस्थांना राष्ट्रीय पुरस्कार देण्यात आले. या पुरस्कार विजेत्यांमध्ये MAHARASHTRAतले प्रियांका दाभाडे, कनिका अग्रवाल, प्रथमेश सिन्हा या तिघांचा तसंच सेंट झेवियर्स महाविद्यालयाचा समावेश आहे. सार्वजनिक इमारती, प्रवासाची साधनं तसंच माहिती तंत्रज्ञान यंत्रणा दिव्यांगांच्या वापरासाठी सुकर करण्याच्या उद्देशानं दिव्यांग सशक्तीकरण विभागानं सुरू केलेल्या सुगम्य भारत अभियानाला आज 9 वर्ष पूर्ण होत आहेत. या निमित्ताने MUMBAIच्या अली यावर जंग राष्ट्रीय वाचा आणि श्रवण दिव्यांगजन संस्थेच्या ऑडिओलॉजिस्ट आणि स्पीच लँग्वेज पॅथॉलॉजिस्ट गौरी तेलंग यांनी आकाशवाणीशी बोलताना सांगितलं.
सुगम्य भारत या अभियानामध्ये सुगम्य भारत हे एक मोबाईल ॲप्लिकेशन आहे. त्यात विविध सुविधा आहेत. ज्या ठिकाणी दिव्यांगजनांसाठी ॲक्सेसिबिलिटी नसेल तर ती दिव्यांग व्यक्ती या ॲप्लिकेशनद्वारे फोटो आणि व्हिडिओ अपलोड करू शकते. यामुळे त्या ठिकाणी ती सुविधा उपलब्ध करून देता येऊ शकते. या मोबाईल ॲप्लिकेशनची माहिती दिव्यांगजनांना आणि त्यांच्या परिवाराला असणे गरजेचे आहे. आजच्या International Day of Persons with डिसॅबिलिटीच्या निमित्ताने हे ॲप्लिकेशन तुमच्या मोबाईल फोनवर डाउनलोड करून त्याचा वापर सुरू करा आणि या अभियानास हातभार लावा.
सोलापूर जिल्ह्यातल्या पात्र दिव्यांग व्यक्तींचा शोध घेऊन त्यांना दिव्यांग प्रमाणपत्र घरपोच देण्यासाठी जिल्हा प्रशासनाच्या वतीनं मिशन अस्मिता हे अभियान सुरू करण्यात आलं आहे. या अभियानातून जवळपास 15,158 दिव्यांग व्यक्तींची प्राथमिक तपासणी करण्यात आली असून त्यापैकी 12,666 दिव्यांग प्रमाणपत्रासाठी पात्र ठरले आहेत. त्यांना लवकरच हे प्रमाणपत्र घरपोच देण्यात येणार आहे. सांगली जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागाच्या वतीनं देखील दिव्यांग विद्यार्थ्यांच्या सांस्कृतिक कार्यक्रमाचं आणि त्यांनी बनवलेल्या आकर्षक वस्तूंच्या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमात जिल्ह्यातल्या दिव्यांग विद्यार्थ्यांच्या 36 शाळांनी भाग घेतला. नवीन फौजदारी कायद्यांमुळे ब्रिटिश कायद्यांमधून वसाहतवादाच्या मानसिक गुलामगिरीतून भारतीयांनी मुक्ती मिळाल्याचं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. नवीन फौजदारी कायद्यांच्या अंमलबजावणीचं लोकार्पण केल्यानंतर आज हरियाणात चंदीगड इथं ते बोलत होते. काम त्यांची संहिता तयार करण्याइतकंच अवघड आणि अभ्यासपूर्ण होतं, असं ते म्हणाले. या कायद्यांच्या यशस्वी अंमलबजावणीनिमित्त प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी नागरिकांचं अभिनंदन केलं. या कार्यात योगदान देणाऱ्या सर्व व्यक्ती आणि संस्थांचे त्यांनी आभार मानले. हे तीन कायदे देशाच्या न्यायव्यवस्थेच्या इतिहासातला मैलाचा दगड ठरतील, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. त्यापूर्वी नव्या फौजदारी कायद्यांच्या यशस्वी अंमलबजावणीतील प्रगतीबद्दलचं सादरीकरण त्यांनी पाहिलं. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा त्यांच्यासोबत होते. भारतीय न्यायसंहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि भारतीय साक्ष्य अधिनियम या तीन नवीन फौजदारी कायद्यांच्या अंमलबजावणीला यावर्षी 1 जुलैपासून सुरुवात करण्यात आली. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. अदानी उद्योग समूहाचं कथित लाचखोरी प्रकरण, संभल हिंसाचार आणि इतर मुद्द्यांवरून निदर्शनं करत लोकसभेत विरोधी पक्षाच्या सदस्यांनी आज सभात्याग केला. सभागृहाचं कामकाज सुरू झाल्यानंतर विरोधी पक्षाच्या सदस्यांनी या मुद्द्यावर प्रश्न विचारायला सुरुवात केली. मात्र हे मुद्दे शून्य प्रहरात उपस्थित करावेत, असं लोकसभेचे सभापती ओम बिर्ला यांनी त्यांना सांगितलं. त्यामुळे CONGRESS, समाजवादी पार्टी, द्रमुक आणि इतर पक्षाच्या खासदारांनी गदारोळ करत सभात्याग केला. राज्यसभेतही समाजवादी पार्टीचे खासदार रामगोपाल यादव यांनी संभल हिंसाचार प्रकरणी प्रश्न उपस्थित केला. त्यानंतर समाजवादी पार्टी आणि तृणमूल काँग्रेसच्या खासदारांनी सभात्याग केला.
मनरेगा अर्थात महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेच्या निधीत गेल्या 10 वर्षात मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. चालू आर्थिक वर्षात सरकारनं मनरेगासाठी अर्थसंकल्पात 87,000 कोटी रुपयांची तरतूद केली, अशी माहिती ग्रामविकास राज्यमंत्री डॉ. चंद्रशेखर पेम्मासनी यांनी लोकसभेत एका लेखी प्रश्नाला उत्तर देताना दिली. कोविड महामारीच्या काळात मनरेगासाठी 1,10,000 कोटी रुपये खर्च करण्यात आला. गेल्या 5 वर्षात मजुरीतही 43% वाढ झाली आहे. त्यामुळे मजुरीत घट झाल्याचा आरोप तथ्यहीन असल्याचं चंद्रशेखर यांनी सांगितलं. विणकरांच्या कल्याणासाठी सरकार सातत्यानं काम करत असल्याने राष्ट्रीय विणकर आयोग स्थापन करण्याचा कोणताही विचार नसल्याचं वस्त्रोद्योग मंत्री गिरीराज सिंह यांनी आज लोकसभेत पुरवणी प्रश्नाला उत्तर देताना सांगितलं. विणकरांसाठी आर्थिक मदतीसह लघु क्लस्टर विकास कार्यक्रम, हातमाग विपणन सहाय्य आणि हातमाग विणकर कल्याण अशा अनेक योजना सरकार राबवित असल्याचं ते म्हणाले. फेंजल चक्रीवादळामुळे पुद्दुचेरी आणि तामिळनाडूच्या काही भागांमध्ये अतिवृष्टी आणि पूर आला असून जनजीवन विस्कळीत झालं आहे. अतिवृष्टीमुळे तामिळनाडूत तिरुवन्नामलाई इथं दरड कोसळून 7 जणांचा मृत्यू झाला, तर पुरामुळे पुद्दुचेरीमध्ये चौघांचा मृत्यू झाला. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज तामिळनाडूचे मुख्यमंत्री एम. के. स्टॅलिन यांच्याशी पूरपरिस्थितीबाबत दूरध्वनीवरून चर्चा केली आणि सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासन दिलं. फेंजलचा परिणाम म्हणून केरळातही मुसळधार पाऊस होत आहे. 43व्या कनिष्ठ गट राष्ट्रीय खो खो स्पर्धेत MAHARASHTRA च्या मुलांच्या आणि मुलींच्याही संघानं सुवर्णपदक जिंकत आपलं वर्चस्व अबाधित राखलं आहे. मुलांच्या संघानं या स्पर्धेच्या इतिहासातल्या 35वा विजय नोंदवत त्यांचा सलग 19वा विजय साजरा केला, तर मुलींच्या संघानं सलग 10वं आणि एकूण 26वं विजेतेपद पटकावलं. MUMBAI च्या महाराणी अहिल्याबाई होळकर क्रीडा स्टेडियमवर या स्पर्धा झाल्या. या स्पर्धेत जितेंद्र वसावे आणि सुहानी धोत्रे यांना त्यांच्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल वीर अभिमन्यू आणि जानकी पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. राज्यात सत्ता स्थापनेच्या दृष्टीनं विविध पक्षांच्या नेत्यांच्या भेटीगाठी आणि चर्चा सुरू आहेत. राज्यात भाजप विधिमंडळ गटनेता निवडीसाठी पक्षानं गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी आणि केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांची केंद्रीय निरीक्षक म्हणून नियुक्ती केली आहे. भारतीय जनता पार्टीच्या विधिमंडळ पक्षाची बैठक उद्या 4 डिसेंबरला होणार असून त्यानंतर मुख्यमंत्री पदासाठीच्या नावाची औपचारिक घोषणा होण्याची शक्यता आहे. दरम्यान MUMBAI त आझाद मैदानावर शपथविधी सोहळ्याची जोरदार तयारी सुरू करण्यात आली आहे. शपथविधीच्या तयारीचा भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी आढावा घेतला. ठळक बातम्या पुन्हा एकदा. दिव्यांगजनांचा सार्वजनिक वापर सोयीचा व्हावा तसंच त्यांना समान वागणूक दिली जावी हे सर्वांचं कर्तव्य आहे, असं राष्ट्रपतींचं प्रतिपादन. दिव्यांगजनांच्या समावेशनासाठी सुरू केलेल्या सुगम्य भारत अभियानाला 9 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त देशभरात विविध कार्यक्रम.
नवीन फौजदारी कायद्यांमुळे वसाहतवादाच्या मानसिक गुलामगिरीतून भारतीयांना मुक्ती मिळाल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. अदानी उद्योग समूहाचं कथित लाचखोरी प्रकरण, संभल हिंसाचार आणि इतर मुद्द्यांवरून निदर्शनं करत संसदेत विरोधी पक्ष सदस्यांचा सभात्याग आणि फेंजल चक्रीवादळामुळे पुद्दुचेरी आणि तामिळनाडूत जनजीवन विस्कळीत, आतापर्यंत 24 जणांचा मृत्यू. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.